आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आपल्या मुंबईकरांच्या सोयीकरता, सेवेकरता एकशे सत्तावन्न इलेक्ट्रिक बसेसचं लोकार्पण आपण करतोय. मागच्या काळामध्ये जेव्हा माननीय शिंदे साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळी आपण हा निर्णय घेतला की आपल्या मुंबईकरांना अधिक सोयीच्या गाड्या दिल्या पाहिजेत आणि त्यासोबत मुंबईचं प्रदूषण देखील कमी केलं पाहिजे. संपूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आपण जर प्रदूषण मुक्त केला तर मुंबईच्या वातावरणात आपण खूप मोठा परिणाम करू शकतो आणि म्हणून पाच हजार बसेस घेण्याचा निर्णय झाला. टप्प्याटप्प्याने त्या बसेस येत आहेत आणि त्यातल्या आता एकशे सत्तावन्न बसेस आज पुन्हा एकदा मुंबईकरांच्या सेवेमध्ये जात आहेत. मुंबईकरांना या बसेस अतिशय मनापासून आवडलेल्या आहेत आणि मला असं वाटतं की या बसेसमुळे मुंबईकरांची सोय झाली आहे आणि सोबतच पर्यावरणावरही जो काही एक परिणाम एमिशन्सचा होत होता त्याच्यातनंही आपली एक मोठी सुटका झाली आहे. आत्ताच शिंदे साहेबांनी सांगितलं, शेवटी बेस्टसारखी आपली सेवा ही एक प्रकारे मुंबईची जीवन वाहिनी आहे आणि आपण मेट्रो मुंबईमध्ये सुरू केली, सबर्बन रेल्वे आपली लोकल ट्रेन आहे, पण जोपर्यंत बसचं आपलं जे स्ट्रक्चर आहे, ही जी सेवा आहे ही आपण बळकट करत नाही तोपर्यंत या सेवा ज्या आहेत त्या देखील बळकट होत नाहीत. जगामध्ये आपण जर बघितलं असेल तर प्रत्येक महानगरामध्ये बस सेवा ही अत्यंत त्या ठिकाणी महत्त्वाची मानली जाते आणि म्हणून आम्ही देखील हा निर्णय केला की या बस सेवेला आणि या आपल्या बेस्टला कशा प्रकारे आपल्याला मजबूत करता येईल, त्याच माध्यमातून बी एम सीने त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून दिला.